खालीलपैकी कोणती व्याख्या बालविकासाकडे अंगुली निर्देश करते? तर याचं ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व हे उत्तर येईल. बालविकासाशी संबंधित नसलेला लेखक कोणता? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, F. W. Taylor आहे. बालविकासाच्या संदर्भात चुकीचे विधान कोणते? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, विकासाची प्रक्रिया खंडित स्वरूपाची असते. बालविकासामध्ये खालील बाबींचा समावेश होतो. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 येईल, सर्व. बालविकासामध्ये खालील बाबींचा समावेश होत नाही. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, केवळ एक, आर्थिक विकास होत नाही. शारीरिक अवयवांच्या आकारात दिसून येणारा मापनयोग्य बदल म्हणजे? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, वाढ. प्रगतीच्या स्वरूपात होणाऱ्या बदलाची प्रक्रिया म्हणजे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, विकास येईल. नवजात अवस्था कोणती असते? तर याचं ऑप्शन क्रमांक 2, 30 दिवसांपर्यंत हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न, शैशवावस्था कोणती असते? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 1 महिना ते 2 वर्ष हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न, बाल्यावस्था कोणती असते? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 2 ते 6 वर्षाची असते. पुढचा प्रश्न, बालवाडी व अंगणवाडीचे शिक्षण कोणत्या अवस्थेत दिले जाते? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, शैशवावस्थेत.